तीन महिन्यानंतर जवळपास पंच्याऐंशी दिवसानंतर आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मला सुपूर्द झाला मी स्वीकारला आणि पुढील कारवाईसाठी पाठवलं आहे असं मुख्यमंत्री आहे की घटनाक्रम बघा नागपूर अधिवेशनाचे काही दिवस अगोदर ही हत्या झाली नागपूर अधिवेशनामध्ये पहिल्या दिवशी आम्ही नाव घेतलं मी भाषणामध्ये या घटनेचं पूर्ण वर्णन केलंय माझ्या भाषण बघा कि त्याला कसं मारलं त्याची हाड तोडली त्याच्या तोंडात सगळी केली सगळं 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 सांगितलं मला सरकारला प्रश्न विचारायचा आहे तुमच्याकडे ही तंबूत माहिती असताना एवढे महिने का घेतले महाराष्ट्रामध्ये फोटो फिरल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो उद्रेक झाला त्याचे परिणाम तर नाही ना हे राजीनामा म्हणजे मग एवढे दिवस तुमच्याकडे हे सगळे फोटो असताना माहिती असताना तुम्ही शांत का बघता त्याचं उत्तर द्या महाराष्ट्राला आणि म्हणून जे आज दगड आणला होता की दगडाला पाषाण पाषाणाला पाझर फुटू शकतो या सरकारच्या हृदयाला पाझर फुटू शकत नाही पाजर फुटला म्हणायचं का माझा राजीनामा झालायचा हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असे आवाज येत आहेत ना ते फोटोमुळे महाराष्ट्राच्या आया बहिणी ज्या रडत महाराष्ट्राच्या घराघरामध्ये या सरकारला ज्या शिव्या दिल्या जात आहेत त्याच्यामुळे या, या राजीनामाला हे तर राजीनामाही आला नसता परंतु काही लोक संतोष देशमुख यांच्या हत्येला जातीशी जोडतायत आणि त्यामुळं हे प्रकरण वेगळ्या वळणाला जात आहे असं आहे की काही जाती जातीचा जा संबंध नाही ज्या जातीचा जा धनंजय मुंडे आहे त्याच जातीचा जा मी आहे पण माझ्या जातीने तुम्ही कोणाची जाऊन हत्या करा असं कधी सांगितलं आणि ही लढाई जातीपातीची नाही आहे माणूसकीची अशी हत्या असा क्रूरता एखाद्या माणसामध्ये असू शकते त्याला माणूस म्हणूच कसू शकतो हे तर जातीचा लापण लावून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न होता जातीचा वापर करून स्वतःला वाचवता येत आहे का यासाठी हा प्रयत्न होता तशा प्रयत्नामध्ये कोणीही यशस्वी होऊ शकत नाही धनंजय मुंडे यांचा राजीनामा जरी झाला असला तरी संपूर्ण चार्जशीट मध्ये किंवा या एकूण प्रकरणामध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट असल्यामुळे त्यांचंही नाव घेतलं जावं अशी तुमची मागणी आहे प्रश्न असा आहे की हे सगळं ज्याच्यावर झालं ते आवादा कंपनी आणि वसुली खंडणी आणि धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या स्नेह संबंध गुणानुबंध ह्याच्यामुळे आलेला माझ हा खून झाला जस वल्लभभाई पटेल सांगितलं होतं नथुराम गोडसेंच्या बद्दल गोडसे बद्दल कि नथुराम गोडसेने हत्या केली गांधीजींची पण विचार कुठनं आले महत्वाचे होते तसं वाल्मिक कराडने हत्या केली संतोष देशमुखची पण हे विचार कुठनं आले

आज इस्तीफा आ चुका है लेकिन देरी हुई है नहीं लग रहा है ये सब फोटो सरकार के पास थे हमारे पास थे तो सरकार को क्या फोटो देख के दुख नहीं लग रहा था इतनी देरी क्यों कर दी इतनी देरी क्यों कर दी इस्तीफा लेने में जिस तरीके से मारा गया मुझे नहीं लगता पूरे भारत में ऐसी कोई राजकीय हत्या हुई है ऐसी कोई सियासती मर्डर हुआ है तो फिर ये सरकार क्या कर रही थी हाथ में फोटो रख के क्या सोई थी क्या हमने हाउस में बताया था कि मारते समय वो गुंडों ने उसके ऊपर पिशाब कर दी थी क्या उसके उसको उसको गंभीरता से नहीं लिया गया अब सामने आ गया कि उन्होंने पिशाब की थी मेरी सोच वो नहीं है मेरी सोच ये है कि फोटो जब उनके बच्चों के पास जाएंगे और उनके बच्चों बच्चों बच्चे जब फोटो देखेंगे उनके मन पे क्या असर होगा वो जिंदगी भर सो नहीं पाएंगे जिंदगी भर सो नहीं पाएंगे हम फोटो देख के पिछले पांच दिन से हम पीछे क्या लगता है आपको नरेंद्र मोदी को भी इसका आरोपी बनाना जरूरी है क्योंकि आरोपी अरे ये सरकार इस्तीफा ले को तैयार नहीं थी क्या बात कर रहे हैं आरोपी करने की सचिन सचिन कैमरा बनाना अवर भाई अवर भाई सचिन अवर भाई